कळविण्यात आनंद होतो की सर्व नागरिकांना कळविण्यात आनंद होतो की माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे भावी तरुण तडफदार आणि नेतृत्व चांगल्या प्रकारे करणारे असे आपले लाडके उमेदवार बाबरी फुलचंद मुंडे यांचं आगमन आज विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये झालेलं आहे. तेही काही सांगतील आणि तुम्हीही काही आपले सर्व सहकार्य कराल.
माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार बाबरीशेठ मुंडे यांचा सत्कार करण्यासाठी मी डुंकळ गावातील सर्व सरपंच सन्माननीय गव्हाणे साहेब, प्रभू गव्हाणे साहेब आणि गावातील सर्व यादव साहेब सर्वांना विनंती, गावकऱ्यांतर्फे डुंकळ गावातील सर्व शिष्टमंडळातर्फे या ठिकाणी शेटजींचा सत्कार होईल. आज माजलगाव मतदारसंघाचे भावी आमदार बाबरीशेठ मुंडे यांचा दौरा आहे, त्यानिमित्ताने आपले आशीर्वाद मागण्यासाठी शेठ आलेले आहेत. बंधूंनो, खऱ्या अर्थाने गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी मुंडे कुटुंब आपल्या सर्वांना परिचित आहे. गेली वीस वर्षापासून स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, आपल्या सर्वांच्या लाडक्या लोकनेत्या पंकजाताई असतील किंवा धनंजय मुंडे साहेब असतील, या सर्वांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करण्याचं कोणी जर इमानदारीने काम केलं असेल तर या ठिकाणी बाबरी मुंडे साहेबांच्या कुटुंबाने केलंय. त्यामुळं या ठिकाणी आता जातपातीचं राजकारण चालू आहे, कोणी या ठिकाणी ओबीसीचा पोकार दाखवतोय. अनेक उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत. अनेक जण सांगतात की आम्ही ओबीसीचे उमेदवार आहेत. माझी तुम्हाला कळकळीची विनंती, तुम्ही आजपर्यंत सांगायचे जो ओबीसीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्या गावामध्ये येत आहे त्यांना माझं एक आव्हान आहे, आजपर्यंत मुंडे साहेबांच्या घराण्याशी तुम्ही काय एकनिष्ठ राहिलात, आजपर्यंत मुंडे साहेबांच्या घराण्याशी तुमचं काय बांधिलकी, आणि तुम्ही या ठिकाणी आज मुंडे साहेबांचं नाव घेऊन मत मागताय, तुम्हाला त्याचा अधिकार नाही. खऱ्या अर्थाने जर अधिकार कोणाला असेल तर या ठिकाणी बाबरी शेठ यांना अधिकार आहे, कारण की आजपर्यंत मुंडे साहेबांच्या घराण्याला जर कोणी या ठिकाणी अंगावर घेण्याचं काम केलं असेल या सगळ्या म्हणजे विरोधकांना, तर ते बाबरी शेठ यांनी केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी कोणीही कोणत्याही भूलथापाला बळी पडायचं नाही. तो मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी हे आमदाराचे निकटवर्ती आहेत आणि आमदारांनीच उभा केलेला हा डमी उमेदवार आहे. त्यांना माहिती की आपण निवडून येत नाहीत, कमीत कमी आपण काय करू, धनगर समाजाचं मतदान आपल्याला पडणार नाही, त्यामुळे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे बंधूंना आपलं मत वाया घालू नका. या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आपण कुणीही या भूलथापाला बळी पडायचं नाही. येणाऱ्या वीस तारखेला या ठिकाणी आपल्या सर्वांचं तरुणांचं लाडकं नेतृत्व आहे. बंधूंनो, आजपर्यंत या आपल्या भोगावली सर्कलमध्ये जर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं आणि प्रत्येक उमेदवारासाठी प्रत्येक कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी जीवन सलाम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर बाबरी शेठ आणि राजाभाऊंनी केलंय. त्यामुळं त्यांना आपल्या या भोनगाव गावामधून या ठिकाणी प्रचंड अशा प्रकारचं मतदान करायचंय. वीस तारखेला त्यांचं चिन्ह आहे अंगठी. मित्रांनो, अंगठी चिन्ह म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सांगायची गरज नाही, कमळ नसेल तर काय झालं, मुंडे साहेबांच्या विचाराची अंगठी घेऊन या ठिकाणी बाबरी शेठ उभा आहेत. त्यामुळं मुंडे साहेबांचं अस्तित्व आहे. जर या ठिकाणी बाबरी शेठला मतदान केलं तर मुंडे साहेबांच्या घरांना मतदान केल्यासारखं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी तळमळीने तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती, पुन्हा एकदा कुणीही कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सहा नंबर या नंबर सहा आणि चिन्ह अंगठी याच या ठिकाणी चिन्हासमोर बटन दाबून आपण मतदान करायचंय आणि आपण शेटजींना विजय करून दाखवायचंय, हे या ठिकाणी विनंती करतो. यानंतर तुम्हाला सर्वांचे लाडकं नेतृत्व बाबरी शेठ मुंडे यांना विनंती करतो की आपण आपल्या मनोगत व्यक्त करायचं.